सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत Hanna ची सुटकेस हे कॅरन लिवाईन लिखित पुस्तक, ज्याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केलेला आहे. तर कालच्या पुढे सुरू करते. टोकियो, जून दोन हजार. फ्युमिकोला वाटलं त्यापेक्षा कितीतरी जास्त लोकांनी मुलांच्या नजरेतून हॉलोकॉस्ट या प्रदर्शनाला भेट दिली. मुलांनी आणि मोठ्या माणसांनीही. त्यांच्यापैकी अनेकांना हॉलोकॉस्टची कहाणी प्रथमच कळत होती. फ्युमिकोला अपेक्षा होती त्याप्रमाणे तिनं गोळा केलेल्या वस्तूंमुळे आणि त्या वस्तूंनी सांगितलेल्या कहाणीमुळे तो सारा दुःखद इतिहास प्रेक्षकांना जास्तच खरा वाटत होता. लोकांना तिथं मांडलेले बूट, झायक्लॉन बी गॅसचा कॅन आणि स्वेटर यामध्ये रस होताच, पण त्यांचं लक्ष वेधून घेत होती ती सुटकेस. मुलं आणि त्यांचे आईबाबा त्या सुटकेसभोवती गोळा होत होते आणि तिच्यावर लिहिलेला मजकूर वाचत होते. हॅना ब्रॅडी, सोळा मे एकोणीसशे एकतीस, अनाथ. स्मॉल विंग्स क्लबच्या छोट्या सदस्यांनी लिहिलेल्या कविता ते वाचत होते. थेरेजियनस्टाटमध्ये हॅनानं काढलेल्या चित्रांचं कौतुक करत होते. तुम्हाला तिच्याबद्दल आणखी माहिती कळली आहे का? तिचं पुढं काय झालं? ती दिसायला कशी होती? सगळे पाहुणे विचारत होते. हॅनाचा फोटो मिळवण्याचे प्रयत्न दुप्पट जोरानं करण्याचा निर्धार फ्युमिकोनं केला. जगात कुठेतरी कोणीतरी आपल्याला मदत करणारं असेलच. फ्युमिकोनं तेरेत्सिन संग्रहालयाला पुन्हा एकदा पत्र लिहिलं. त्याच त्यांचं पुन्हा तसंच उत्तर आलं, आम्ही तुम्हाला पूर्वीच सांगितलं आहे की हॅना ब्रॅडी नावाच्या मुलीबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही. फ्युमिकोला मात्र हे पटत नव्हतं. तिनं स्वतःच तेरेत्सिनला जायचं ठरवलं. डिपोर्टेशन सेंटर, मे एकोणीसशे बेचाळीस. चौथ्या दिवशी सकाळी जोरात शिट्टी वाजली आणि एक नाझी सैनिक गोदामाच्या इमारतीमध्ये शिरला. खेकसणाऱ्या सुरात तो हुकूम सोडत असताना हॅना आणि जॉर्ज अंग चोरून एकमेकांना चिकटून कोपऱ्यात बसले होते. एका तासाच्या आत सर्वांनी रेल्वे मार्गापाशी जायचं आहे. प्रत्येकाला फक्त एकच सुटकेस बरोबर घेता येईल. फक्त पंचवीस किलो. एक ग्रॅमही जास्तीचा चालणार नाही. स सरळ रांग करायची. बोलणं बंद. जसं सांगितलंय तसंच करायचं. त्याचा आवाज किती कठोर, किती भीतीदायक होता. हॅना आणि जॉर्जनी भराभरा आपलं सामान आवरलं. भोवतीच्या मोठ्या माणसांनी त्यांना मदत केली आणि त्यांना निघण्यासाठी तयार केलं. त्यांच्या मनात आलं, आईबापांविना एकट्यानं असा कठीण प्रवास करायचा. बिचारी मुलं.
सैनिकांच्या करड्या नजरेच्या धाकात सर्वांनी गोदाम सोडलं आणि एक रांग करून ते रेल्वे मार्गाच्या बाजूला उभे राहिले. बाहेरच्या स्वच्छ सूर्यप्रकाशातून Hanna आणि जॉर्जनं हातात सुटकेस घेऊन गाडीच्या अंधाऱ्या डब्यात पाऊल टाकलं. डबा गच्च भरेपर्यंत माणसं आत येतच होती. मग दारं धाडकन बंद झाली आणि गाडी निघाली. तेरेत्सिन, जुलै दोन हजार. थेरेजियनस्टाट, चेकोस्लोवाकियातल्या तेरेत्सिन या शहराला नाझींनी दिलेलं नाव. हॅनाच्या सुटकेसचं गूढ उकलायचं असेल तर या गावाला जायला हवं, हे फ्युमिकोच्या लक्षात आलं होतं. पण जायचं कसं? चेक प्रजासत्ताक जपानपासून हजारो मैल दूर होतं. विमानाचं तिकीट काढायला खूप पैसे लागणार होते आणि तेवढी पुंजी फ्युमिकोजवळ नव्हती. पण यावेळी नशीब फ्युमिकोच्या बाजूला होतं. इंग्लंडमध्ये हॉलोकॉस्टवर एक परिषद भरणार होती. फ्युमिकोला तिथं येण्याचं आमंत्रण मिळालं. तिथून तिला चेक प्रजासत्ताकाला, त्याच्या राजधानीला प्रागला विमानानं अगदी थोड्या वेळात जाता येणार होतं. प्राग ते तेरेत्सिन या रस्त्यानं जेमतेम दोन प्रवासांचा दोन तासांचा प्रवास होता. फ्युमिकोला तिकडं जायची आता अगदी घाई झाली. अकरा जुलै दोन हजार या दिवशी सकाळी फ्युमिको बसमधून तेरेत्सिनच्या मुख्य चौकात उतरली. कोणत्याही छानशा साध्या गावासारखंच ते गाव दिसत होतं. रुंद रस्त्यांच्या कडेला झाडांची रांग होती आणि बाल्कन्यांमध्ये फुलांच्या कुंड्या ठेवलेल्या होत्या. नीटनेटक्या तीन मजली इमारती होत्या. पण फ्युमिकोचं या कशाकडेच लक्ष नव्हतं. आपलं काम करण्यासाठी तिच्यापाशी फक्त एक दिवस होता. रात्री तिला प्रागला परत जावं लागणार होतं. तिला जपानला परत घेऊन जाणारं विमान दुसऱ्या दिवशी सकाळीच होतं. फ्युमिकोनं तेरेत्सिनला येण्यापूर्वी फोन वगैरे केला नव्हता. संग्रहालयातल्या भेट देण्याची वेळही ठरवलेली नव्हती. चौकात समोरच असलेली दुमजली आडवी फिकट पिवळ्या रंगाची इमारत तिला दिसली. तेच तेरेत्सिन घेट्टो संग्रहालय होतं. फ्युमिकोनं संग्रहालयाच्या जाडजूड दरवाजावर थाप मारली आणि तो दरवाजा उघडला. ती आतल्या थंड कॉरिडॉरमध्ये शिरली. सगळीकडे जरा विचित्र शांतता होती. कुठे गेले सगळे? बाजूच्या ऑफिसच्या खोलीत तिनं डोकावून पाहिलं. खोली रिकामीच होती. संपूर्ण इमारतीत कोणी दिसत नव्हतं. काय झालंय?
फ्युमिकोला कळेना, जेवणाची सुट्टी म्हणून सगळे बाहेर गेले असतील का? ते शक्य नव्हतं, कारण सकाळचे दहाच वाजले होते. फ्युमिको बाहेर आली आणि चौकातल्या बागेत बाकावर बसलेल्या एका गृहस्थाला तिनं विचारलं, मला मदत कराल का जरा? या संग्रहालयात मला मदत करू शकणाऱ्या कुणाला तरी मी शोधते आहे. आज तुम्हाला तिथे कोणीच भेटणार नाही. तुमच्या दुर्दैवानं आज सुट्टी आहे आणि तिथे काम करणारे सगळेजण कुठे कुठे बाहेर गेले आहेत. फ्युमिकोची खूप निराशा झाली. थेरेजियनस्टाट, मे एकोणीसशे बेचाळीस. आगगाडीचा प्रवास विशेष काही न घडता तसा शांततेत पार पडला. सगळी माणसं गप्प गप्प आपल्या विचारात आणि आपलं पुढे काय होणार ह्या भीतीमध्ये हरवलेली होती. काही तासांनी गाडी अचानक थांबली. दरवाजे धाडकन उघडले गेले आणि दरवाजाजवळ उभे असलेल्या भयभीत प्रवाशांना स्टेशनच्या नावाची पाटी दिसली, बोहुसोवक स्टेशन. आपली सुटकेस घेऊन जॉर्जबरोबर डब्यातून बाहेर पडलेल्या हॅनाचे डोळे सूर्यप्रकाशाने दिपल्यामुळे किलकिले झाले. सगळ्यांना आपापलं सामान घेऊन थेरेजियनस्टाट किल्ल्यापर्यंत चालत जाण्याचा हुकूम सुटला. तसं ते अंतर काही किलोमीटरचंच होतं, पण मुलांचं सामान आकारानं मोठं आणि वजनानं जड होतं. ओझं कमी करण्यासाठी त्यातल्या काही गोष्टी इथेच टाकून द्याव्यात असा विचार हॅना आणि जॉर्जच्या मनात आला. नको, सुटकेसमध्ये असलेली प्रत्येक वस्तू त्यांना त्यांच्या आत्या आत्तापर्यंतच्या आयुष्याची आठवण करून देणारी होती आणि म्हणूनच खूप महत्त्वाची पण होती. शेवटी एक सुटकेस जॉर्जनं उचलली आणि दुसरी काही कैदी ओढून नेत असलेल्या हा ढकलगाडीवर ठेवली. तटबंदी असलेल्या किल्ल्याच्या दरवाजापर्यंत हॅना आणि जॉर्ज पोचले आणि रांगेत उभे राहिले. त्यांच्याप्रमाणेच रांगेतल्या प्रत्येकानं छातीवर पिवळा तारा लावलेला होता. रांगेच्या पुढच्या टोकाला एक सैनिक प्रत्येकाला नाव, वय आणि जन्मगाव विचारत होता. मग मुलं आणि पुरुष यांना एका बाजूला तर मुली आणि स्त्रिया यांना दुसऱ्या बाजूला पाठवत होता. ते कुठं जात आहेत? हॅनानं जॉर्जला विचारलं. आपल्याला भावापासून वेगळं व्हावं लागेल याची तिला इतर कशाही पेक्षा जास्त भीती वाटत होती. मला तुझ्याबरोबर राहता येईल? हॅनानं विचारलं. चुप हॅना, जॉर्ज बहिणीला म्हणाला, हट्ट करू नकोस. दोघं रांगेच्या टोकाशी पोचले तेव्हा तिथल्या सैनिकानं त्यांच्याकडे रोखून पाहिलं. तुमचे आईवडील कुठे आहेत? त्यांना विचारलं.
ते ते दुसऱ्या छावणीत, जॉर्ज चाच चाचरत म्हणाला. आम्हाला ते कदाचित तिथं भेटतील अशी आशा आहे. त्या सैनिकाला गप्पा मारण्यात अजिबात रस नव्हता. त्यानं दोघांची नावं कार्डावर लिहून घेतली. सुटकेस उघडून आत पैसे किंवा दागिने आहेत का ते पाहिलं. मग त्या बंद केल्या. डावीकडे, त्यानं जॉर्जला हुकूम केला. उजवीकडे, हॅनाला आज्ञा झाली. मी माझ्या बरोबर भावाबरोबर राहू का? हॅनानं विनंती केली. चला ताबडतोब, सैनिकानं फरमावलं. हॅनाला ज्या गोष्टीची सर्वात भीती वाटत होती तीच आता घडत होती. जॉर्जनं पटकन तिला जवळ घेतलं. काळजी करू नकोस, मला जमलं की मी तुला लगेच शोधून काढेन, तो म्हणाला. डोळ्यातलं पाणी आवरून हॅनानं आपली सुटकेस उचलली आणि इतर मुलींच्या मागोमाग ती किंडरहाईम एल चारशे दहा याच्या दिशेनं निघाली. ती बराकीसारखी जागा हेच पुढली दोन वर्ष हॅनाचं घर असणार होतं. तर अशा तऱ्हेनं हॅना त्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये पोचली. आता पुढे बघूया आपण उद्या काय होतंय ते. तोपर्यंत बाय बाय.